जगन शेठ पाटील इताडे भिवंडी, आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
एकवीस ते चाळीस चे बैलगाडी मला गाड्या झुपायला काय एकवीस ते चाळीस वाले आसिबाया सोडा चौदा सोडा चौदाला बराच वेळ लागायला लागलाय.
सुटला गाड्या क्रमांक या मैदानातील चौदा सुटला आणि चौदा मध्ये सुंदर लढत चालू आहे.
सुटला कोण
सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे.
कोण होतं या ठिकाणी चौदा बैलगाडी मालक सीमेला पात्र मागणं या ठिकाणी वरट्याक करणार का, वरट्याक करतोय का आणि वरट्याक केलंय का?
करणार नाही.
दोघात सुंदर अशी लढत झाली.
हो, साऊंड सिस्टम मध्ये काय झाले बघा की
तुम्ही मगाशी जास्त कौतुक केला बनसोडे सर, आता आपले वांदे झाले.
चौदाचा निकाल गेला या ठिकाणी स्क्रीन कडे, स्क्रीनचा आधार घेतला जातोय चौदाला. वळवा माग पंधरा वळवा.
गारव्याची सवय लागल्या, त्यामुळे रोहित शेठ सगळं होतंय.
या प्रवीण शेठ मिनमिने चांदे यांचं हार्दिक स्वागत आहे. ओमकार शेठ पवार खडा मानकिवली,
प्रसिद्ध बैलगाडी मालक.
नीट करावं जरा, सिस्टम नीट करावं.
जयदास शेठ बोडके हेदवले यांचं देखील आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. गट क्रमांक चौदाचा निकाल तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न सुंदर ग्रुप बालेगाव या गाडीचा एक नंबर आला. गाडी सेमीसाठी पात्र. विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली हो, बैलांची नावं सांगायला यावं.
घ्या गती घ्या हो.